आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
त्या राज्यातील शेतकरी दूध प्रक्रिया सेवा असोसिएशनची राज्यस्तरीय चर्चासत्र व वार्षिक सर्वसाधारण सभा शिर्डीत पार पडली. या बैठकीत राज्यात दूध भेसळीची आवाई उठवली जात असून चिलिंग प्लांटकडे अत्याधुनिक मशीन असल्यानं भेसळयुक्त दूध बाजारपेठेत येऊ शकत नसल्याचा दावा करण्यात आला. शासनाने जर इतर पदार्थापासून पनीर व तत्सम वस्तू बनवण्याची परवानगी दिली नाही तर शेतकऱ्यांना अधिकचे भाव मिळण्यास मदत होणार असल्याचा दावाही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. याचबरोबरीनं राज्यातील चिलिंग प्लांटला महावितरणकडून व्यावसायिक वीज बिलं आकारली जातात. बहुतांशी प्लांट हे ग्रामीण भागात असल्यानं त्यांना शेती वीज बिल आकारण्यात यावं अशी मागणी या बैठकीत करत शासनाने जाहीर केलेल्या 5 रुपये अनुदान योजनेचा अभिनंदन ठराव देखील करण्यात आला. शिर्डीत हे चर्चासत्र पार पडलं असून यात असोसिएशनचे पदाधिकारी आणि चिलिंग प्लांट व्यावसायिकांनी हजेरी लावली होती.
त्याच्यामध्ये काय आहे, भेसळीचा जो मुद्दा वारंवार दूध व्यवसायामध्ये येत असतो, हा लोकांचं जे अज्ञान आहे त्याच्यामुळे जास्त प्रमाणात हा चर्चेचा विषय होतो. खरे कोणाला गोष्ट माहीत नसती, परंतु काय होतं, कोणीतरी म्हटलं म्हणून कोणीतरी दुसरा म्हणतो भेसळ होती आणि कोणी भेसळ केलं तर आम्ही सगळे उद्योजक आहोत, त्याच्यामुळे आम्ही काही कोणाला विरोध करत नाही त्या गोष्टीला बोलण्यापासून. परंतु तुम्हाला एक मला आवर्जून या माध्यमातून सांगायचं आहे की असा कोणताच आता प्रक्रिया उद्योग राहिला नाही दुधाच्या बाबतीमध्ये की ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे टेस्टिंग होत नाही. म्हणजे आज मितीला एवढी मार्केटमध्ये स्पर्धा आहे की या स्पर्धेमध्ये जर तुम्ही जर चांगलं उत्पादित केलेलं उत्पादन जर बनवलेलं नाही किंवा उपपदार्थ जर तुम्ही क्वालिटी वाईज जर बनवले नाही तर त्याला कोणी ग्राहक मिळणार नाहीये. भेसळीचं दूध कोणी घेऊ शकत नाही. आज एकेका प्लांटमध्ये तुम्हाला सांगतो, 1-1 करोड, 2-2 करोड, 4-4 करोडचे एक एक मशिनरी लागलेली आहे. तुम्ही जर लॅब येऊन जर पाहिलं, एवढ्या अद्ययावत झाल्यात. एका दुधाची टेस्टिंग, एका सॅम्पलची टेस्टिंग हे 25-25 ते 30-30 वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये टेस्टिंग केल्या जातात. त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भेसळीला या ठिकाणी आळा बसलेला आहे. भेसळ करणं एवढी सहजासहजीची गोष्ट नाहीये. भेसळ जरी कोणी केली, समजा एखादा खाली करत असेल आणि तो जर स्वीकारत असेल, त्याचं जर दूध तर पुढं बसलं पाहिजे ना, तर दूध तर पुढं विकलं पाहिजे ना. परंतु याच्यामध्ये चर्चा ह्या फार मोठ्या प्रमाणात होत असतात. त्याच्याकडे आम्ही सगळे लोक दुर्लक्ष करून आम्ही आमचं चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल या गोष्टीकडे आमचं या ठिकाणी लक्ष असतं. आता ऍक्च्युली याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, दुधामध्ये पावडर टाकणं, ज्याच्याकडे प्रोसेस प्लांट आहे त्याच्यामध्ये त्याला जर SMP त्याच्याकडे पावडर मिळाली, त्याला जर टोन दूध बनवायचं असेल त्याला शासनाने परवानगी दिलेली आहे, आईस्क्रीम बनवायला त्याला परवानगी दिलेली आहे.
आणि पावडर ही दुधापासून बनली जाते. आता तेच आमचा एक विषय आहे की अॅनालॉग जो मुद्दा या ठिकाणी आलेला आहे की ज्याला केंद्र सरकारची परवानगी आहे, म्हणजे तुम्ही लोक म्हणता की पनीर आहे, बटर आहे, आता तुम्ही पाम, ते आता पाम ऑइल पासून बनवलेलं असतं काही गोष्टी, त्याला सरकारची परवानगी दिलेली त्यांना. हेच आपल्याला या ठिकाणी बंद करायचं आहे. हा जो मोठा विरोधाभास आहे आजचा, हा या ठिकाणी आपल्याला लोकांसमोर आणायचा आहे. आणि आम्ही सरकारपासून हे केलं, शेतकऱ्यांच्या दुधापासून जर हे पदार्थ बनले तर याच्यासाठी दुधाला चांगलाच भाव नक्की मिळणार आहे. त्याच्यासाठी नवीन काही करण्याची शेतकऱ्याला गव्हर्नमेंटला सबसिडी देण्याची सुद्धा गरज पडणार नाहीये. परंतु हा मुद्दा आत्ताशी एवढ्या मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आलेला आहे की त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटने परवानगी दिलेली. आज आम्ही आमच्या संघटनेमार्फत आपले जे आयुक्त आहेत पशुसंवर्धन दुग्ध विकासचे असतील आणि फूड अँड ड्रगचे आयुक्त असतील, मंत्री महोदय असतील, आम्ही यांना सगळ्या निदर्शनास आणलं आहे, त्यांच्याही ते लक्षात आलेलं आहे. माननीय दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक मिटिंगही घेतलेली आहे. तर अॅनालॉग पद्धतीचे जर पदार्थ आपले बंद केले इथले तर नक्कीच दुधाला चांगला भाव आपल्याला शेतकऱ्यांना आपोआप देता येईल.
2024 या दिवशी आमच्या Maharashtra राज्याची जी शेतकरी सेवा असोसिएशनची आमची संघटना आहे ती पूर्ण Maharashtra राज्याची असून हे आमचे आज हे पहिलं अधिवेशन आहे आणि दरवर्षी आम्ही हे अधिवेशन मोठ्या उत्साहाने घेणार. ही सेवा असोसिएशन स्थापनेमागचा आमचा मेन उद्देश जो आहे, आमचे दीपक शेठ लांडगे असतील, केशवराव शिंदे असतील, बाबासाहेब चिडे असतील, आम्ही सर्व संचालक मंडळ आणि या पूर्ण Maharashtra तील जेवढे चिलिंग प्लांटचे जे सदस्य आहेत ते सर्व सदस्यांमिळून आम्ही सर्व शेतकरी बांधवांना जे शासनामार्फत मागच्या वेळेस 3 रुपये अनुदान दिलं होतं आणि यावेळेस 5 रुपये अनुदान प्रति लिटर दिलेलं आहे. हे प्रत्येक 5 रुपये लिटर अनुदान हे प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येकाच्या खात्यामध्ये गेलं पाहिजे, कारण ह्या देशाचा कणा हा शेतकरी बांधव आहे आणि शेतकरी बांधवांचा जास्तीत जास्त कसा विकास व्हावा याच्यासाठी आमची संघटना ही कायमस्वरूपी प्रयत्नशील आहे आणि कायमस्वरूपी प्रयत्नशील राहणार आहे. आणि या Maharashtra मध्ये दूध संकलन करत असताना चांगल्या पद्धतीने स्वच्छ निर्मळ दूध आम्ही संकलन करतो, सर्व प्रकारचे आम्ही टेस्टिंग करतो आणि शेतकरी बांधवांना 5, 15, 25 ला वेळेवर आम्ही पेमेंट करतो. हे आमचं सर्व चिलिंग प्लांटचे जेवढे पूर्ण Maharashtra राज्याचे जेवढे सदस्य आहेत या सदस्यांच्या मार्फत हे आज महाअधिवेशन आम्ही आज या शिर्डीच्या देवस्थानी, शिर्डी साईनाथ महाराजांच्या या देवस्थानी पवित्राच्या स्थळी आम्ही भरवलेलं आहे आणि हे अधिवेशन आज या ठिकाणी सुरू. प्रक्रिया उद्योगामध्ये खूप मोठ्या लेवलला आजच्या स्टेजला लाईटची अडचण आहे की बाकीच्या राज्यांमध्ये जसं गुजरात असेल, MP असेल, राजस्थान असेल किंवा UP असेल, यामध्ये जे चिलिंग प्लांट आहेत, प्रोसेस प्लांट आहेत, यांना शेतीपूरक लाईट बिल वापरलं जातं आणि Maharashtra मध्ये आजच्या स्टेजला आम्हाला कमर्शियलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी आम्ही भांडतो आहोत, CGRF मध्ये MRC कडे आम्ही भांडतो आहोत आणि आम्हाला खऱ्या अर्थाने जर का 2 पैसे अनुदान कमी दिलं तरी चालेल, शेतकऱ्यांना नाही, चिलिंग प्लांटला अनुदान कमी दिलं तरी चालेल, परंतु लाईट बिल हे शेतीपूरकमध्ये ॲग्रोमध्ये आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
5 रुपये अनुदान जे आहे त्याच्यावरती आपण समाधानी आहात?
5 रुपये लिटर अनुदान दिल्याबद्दल प्रथमतः आम्ही ही कुठलीही राजकीय संघटना नसून ही आमची सर्व शेतकरी बांधवांची आणि सगळं असोसिएशनची आमची संघटना आहे. प्रथमतः या जे सरकार यांनी 5 रुपये अनुदान दिलं यांचं खरंच मनापासून यांनी खूप अटी शिथिल केल्या आणि त्या शेतकरी बांधवांना 5 रुपये जात आहेत. आणि आता परत काल परवा सुद्धा 272 कोटी रुपये Maharashtra ला त्यांनी अनुदान दिलं, त्याच्याबद्दल मी प्रथमतः शासनाचं आमच्या संघटनेच्या वतीने आभार मानतो.
साईबाबांच्या.
आणि खास करून दुग्ध विकास मंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं सुद्धा आमच्या पूर्ण असोसिएशनच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार सुद्धा मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191, श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.